Audio Jungle.
Hingangaon Budruk Palus Kadegaon विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथील ऊस उत्पादक शेतकरी श्री जयंत विष्णू कदम यांच्या शेतात green power sugars limited Gopuz कारखान्याची ऊस तोडायचा चालू असून तेथील ऊसतोड मजुरांना दिवाळीनिमित्त सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय संग्राम देशमुख भाऊ यांनी फराळ वाटप केले. यावेळी green power sugars limited Gopuz कारखान्याचे चेअरमन सौ अपर्णाताई देशमुख, मुख्य कार्य अधिकारी झुंजार आबाशे साहेब, झुंजार आसबे साहेब, मुख्यमंत्री कार्यकारी अधिकारी रवींद्र घुले साहेब, जनरल मॅनेजर केन माननीय मनोहर मिसाळ साहेब, माननीय विश्वतेज देशमुख, माननीय हनुमंत नाना कदम, अशोकभाऊ साळुंके, चंद्रकांत बापू मोरे, अमरदीप मोरे, सतीश आबा यादव, विकास तात्या यादव, अजित भैया यादव, विकास माने, भैया वैभव कदम, गट अधिकारी माननीय शशिकांत यादव, ऊस उत्पादक शेतकरी व ऊस तोडणी मजूर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.